नमस्कार.
हो, आपण सगळेच लहानपणापासून आकाशाकडे बघतो, नाही का? चंद्र, तारे, काय असेल हे सगळं.
हो, अगदी. आणि पूर्वी लोक फक्त कुतूहल म्हणून नाही, तर शेतीसाठी, म्हणजे ऋतू समजायला.
आणि प्रवासासाठी, दिशा ओळखायला सुद्धा आकाशाकडे बघायचे.
बरोबर. पण अडचण ही होती की नुसत्या डोळ्यांनी किती पाहणार? जवळून बघायला काहीतरी हवं होतं.
म्हणूनच आज आपण अवकाश निरीक्षण दुर्बिणी या माहितीच्या आधारे जरा खोलवर बोलणार आहोत. दुर्बिणींनी कसं सगळं बदललं, प्रकाशाचे वेगवेगळे प्रकार कोणते, त्यासाठी कशा दुर्बिणी लागतात?
पृथ्वीवरच्या अवकाशातल्या दुर्बिणी आणि अर्थातच आपल्या इस्रोचं काम, यावर आपण चर्चा करूया.
सुरुवात कुठून झाली?
सोळाशे आठ मध्ये हान्स लिपर्शे नावाच्या व्यक्तीने.
हो, त्याने दोन भिंग वापरून एक गंमत केली. दूरची वस्तू जवळ दिसली. तीच पहिली दुर्बीण, अगदी साधी.
पण खरी मजा आली सोळाशे नऊ मध्ये. गॅलिलिओने स्वतः दुर्बीण बनवली आणि ती आकाशाकडे वळवली.
आणि त्याने जे शोध लावले, नुसत्या डोळ्यांनी दिसतात त्यापेक्षा कितीतरी जास्त तारे, गुरुचे चंद्र.
सूर्यावरचे डाग, विचार करा, त्यावेळी हे किती धक्कादायक असेल.
अगदी. त्याने खरं तर दृश्य प्रकाशात पाहिलं, पण प्रकाश म्हणजे फक्त आपल्याला दिसणारा भाग नाहीये.
हो ना, प्रकाश म्हणजे विद्युत चुंबकीय प्रारण आणि त्याची तरंग लांबी म्हणजे वेवलेंथ हा महत्वाचा गुणधर्म.
आपले डोळे फक्त चारशे ते आठशे नॅनोमीटरमधला प्रकाश बघू शकतात.
त्यालाच आपण दृश्य प्रकाश म्हणतो. पण या पलीकडे रेडिओ लहरी, क्ष-किरण, गॅमा किरण हे सगळं आहे.
आणि ते बघायला मग वेगळ्या प्रकारच्या दुर्बिणी लागतात. आधी आपण नेहमीच्या म्हणजे दृश्य प्रकाश दुर्बिणींबद्दल बोलू.
Optical telescopes. पहिला प्रकार भिंगाचा, म्हणजे रिफ्रॅक्टिंग टेलिस्कोप.
यात दोन भिंग असतात. एक मोठं, जे प्रकाश एकत्र करतं.
पदार्थीय भिंग म्हणतात त्याला, आणि दुसरं लहान, नेत्रिका, जी प्रतिमा मोठी करून दाखवते.
हो, यात प्रकाशाचं वक्रीभवन होतं, म्हणजे लाईट बेंड होतो. पण यात काही अडचणी होत्या.
काय अडचणी?
एकतर खूप मोठी भिंग बनवणं फार अवघड. ती वजनदार होतात, थोड्या तापमानाने किंवा गुरुत्वाकर्षणाने वाकतात.
अच्छा.
आणि रंगांची त्रुटी पण येते ना, म्हणजे क्रोमॅटिक ॲबिरेशन.
अगदी बरोबर. भिंग प्रत्येक रंगाला थोडं वेगळ्या अँगलने वाकवतं, त्यामुळे प्रतिमा थोडी रंगीत किंवा धूसर दिसते.
मग यावर उपाय?
उपाय म्हणजे आरशाच्या दुर्बिणी, रिफ्लेक्टिंग टेलिस्कोप्स. यात भिंगाऐवजी अंतर्वक्र आरसा वापरतात.
आरसा प्रकाश परावर्तित करतो, म्हणजे रिफ्लेक्ट करतो. याचे काय फायदे?
मोठे आरसे बनवणं सोपं आहे, अगदी तुकडे जोडूनही बनवता येतात. वजन कमी राहतं.
आणि रंगाची त्रुटी?
ती नसते, कारण आरसा सगळ्या रंगांना एकाच प्रकारे परावर्तित करतो. त्यामुळे दूरचे तारे, अंधुक दीर्घिका बघायला या उत्तम.
यात पण पद्धती आहेत ना?
हं.
न्यूटनची पद्धत, कॅसेग्रेन पद्धत.
हो, दोन्हीमध्ये आरशांची रचना थोडी वेगळी असते. भारतातली सगळ्यात मोठी दृश्यप्रकाश दुर्बीण कुठे आहे माहितीये?
अं, नैनितालजवळ आर्यभट प्रेक्षण विज्ञान शोध संस्थान.
बरोबर, तीन पॉईंट सहा मीटर व्यासाचा आरसा आहे तिथे. कमाल. आता दृश्य प्रकाशाच्या पलीकडच्या जगात जाऊया. रेडिओ लहरी, ज्या डोळ्यांना दिसत नाहीत.
हो, अनेक तारे, आकाशगंगा रेडिओ लहरी पण उत्सर्जित करतात. त्या पकडायला लागतात रेडिओ दुर्बिणी.
त्यांची रचना कशी असते? त्या मोठ्या डिश अँटेनासारख्या दिसतात ना?
अगदी, पॅराबोला आकाराच्या डिश असतात. त्या रेडिओ लहरी परावर्तित करून एका बिंदूत म्हणजे नाभिकेंद्रात एकत्र करतात.
आणि तिथे काय असतं?
तिथे असतो ग्राहक म्हणजे रिसीव्हर. तो या लहरींना सिग्नलमध्ये बदलतो आणि मग कॉम्प्युटर त्याचं विश्लेषण करतो.
पुण्याजवळची जी एम आर टी याच प्रकारची आहे ना? Giant metre wave radio telescope.
हो, जगातली एक आघाडीची रेडिओ दुर्बीण आहे ती. नारायणगावजवळ तीस मोठ्या डिश आहेत, प्रत्येकी पंचेचाळीस मीटर व्यासाची.
आणि त्या पंचवीस किलोमीटरच्या परिसरात पसरल्या आहेत. म्हणजे किती मोठी व्हर्च्युअल दुर्बीण तयार होत असेल.
बरोबर. G M R T metre तरंगलांबीच्या radio लहरींचा अभ्यास करते. ग्रह, तारे, सौरवारे, स्पंदक म्हणजे पल्सार, हायड्रोजनचे ढग, खूप काही.
दृश्यप्रकाशासाठी पण अडथळे आहेतच की, ढग, दिवसा सूर्यप्रकाश.
प्रकाशाचं प्रदूषण, हवेतल्या बदलांमुळे प्रतिमा अस्थिर होणं, खूप गोष्टी आहेत.
म्हणूनच मग अवकाशात दुर्बीण पाठवणं गरजेचं ठरलं, वातावरणाच्या वर.
अगदी. तिथे कसलाच अडथळा नाही, म्हणून प्रतिमा एकदम स्पष्ट, स्थिर मिळतात.
सगळ्यात प्रसिद्ध म्हणजे हबल स्पेस टेलिस्कोप, एकोणीसशे नव्वदमध्ये नासाने पाठवली.
हो, अजूनही काम करतेय. ती मुख्यत्वे दृश्यप्रकाशासाठी आहे. चौऱ्याण्णव इंच व्यासाचा आरसा आहे तिचा.
आणि दुसरी कोणती महत्वाची?
चंद्रा. चंद्रा एक्स रे ऑब्झर्वेटरी एकोणीसशे नव्याण्णवमध्ये पाठवली. ती क्ष किरण पकडते, तारे आणि दीर्घिकांमधून येणारे क्ष किरण.
आणि विशेष म्हणजे तिला आपले भारतीय शास्त्रज्ञ सुब्रमण्यम चंद्रशेखर यांचं नाव दिलंय.
हो, ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. चंद्राने आपल्याला क्ष किरण विश्वाची अद्भुत माहिती दिली.
या सगळ्या जागतिक प्रयत्नांमध्ये भारताचं योगदान काय आहे? इस्रोबद्दल बोलूया.
नक्कीच. एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये इस्रोची स्थापना झाली. तेव्हापासून इस्रोने उपग्रह बनवणं आणि ते अवकाशात पाठवण्यासाठी लागणारं तंत्रज्ञान विकसित केले.
आपण I N S, G S sat मालिका वापरतो, टीव्ही, फोन, हवामान अंदाज.
इड्युसॅट शिक्षणासाठी, I R S मालिका नैसर्गिक साधनसंपत्ती आणि आपत्ती व्यवस्थापनासाठी. इस्रोचं काम खूप मोठं आहे.
आणि अवकाश निरीक्षणाच्या बाबतीत?
तिथेही इस्रोने एक मोठा टप्पा गाठलाय. दोन हजार पंधरामध्ये ॲस्ट्रोसॅट नावाचा उपग्रह पाठवला.
ॲस्ट्रोसॅटची खासियत काय?
हा भारताने तयार केलेला पहिला बहुतरंग लांबी उपग्रह आहे. म्हणजे तो एकाच वेळी अतिनील किरणं, क्ष किरणं आणि दृश्य प्रकाशात निरीक्षण करू शकतो.
म्हणजे एकाच वेळी विश्वाला वेगवेगळ्या रंगांमध्ये पाहू शकतो.
बरोबर.
त्यात वेगवेगळ्या प्रकारची उपकरणं आणि दुर्बिणी आहेत. अनेक भारतीय संस्था आणि शास्त्रज्ञ त्याचा वापर करून संशोधन करत आहेत.
तर मानवाच्या आकाशाबद्दलच्या साध्या कुतूहलापासून सुरू झालेला हा प्रवास आता पृथ्वीवर आणि अवकाशात वेगवेगळ्या प्रकारच्या दुर्बिणी वापरून विश्वाचा वेध घेण्यापर्यंत पोचला आहे.
हो, आणि हे स्पष्ट झालंय की फक्त डोळ्यांना दिसणाऱ्या प्रकाशाच्या पलीकडे बघणं किती महत्वाचं आहे.
या सगळ्या चर्चेनंतर एक विचार डोक्यात येतोय. ॲस्ट्रोसॅटने भारताची क्षमता दाखवून दिली आहे. आता पुढे काय?
हम्म पुढची मोठी झेप काय असेल? अजून शक्तिशाली, पूर्णपणे स्वदेशी उपकरणं बनवणं?
की जे मोठे आंतरराष्ट्रीय प्रकल्प येत आहेत, जसं की स्क्वेअर किलोमीटर ॲरे किंवा थर्टी मीटर टेलिस्कोप, त्यात आणखी मोठी नेतृत्वाची भूमिका घेणं.
हां, विचार करण्यासारखा मुद्दा आहे. भारताची अवकाश संशोधनातील पुढची दिशा काय असेल हे पाहणं रंजक ठरेल.